पोहोचण्यास जर मार्ग असेल तर मी शोधेन आणि जर कोणताही मार्ग नसेल तर मी बनवेन, ही वृत्ती तुमच्यामध्ये प्रकर्षाने जाणवते. आणि लेखकाचे बीज खरं तर सहावीत असतानाच आपल्यामध्ये रुजलं. वहीतलं बालपण शिक्षका शीर्षकांतर्गत तुम्ही डायरीत लेखन केलं. तुम्ही केलेल्या प्रवासाचं वर्णन तुम्ही एकोणीशे पंच्याहत्तर मध्ये लागे बांधे या नावानं प्रकाशित केलं अवघ्या पंचवीसाव्या वर्षी. तुम्ही मॅट्रिकला चांगले मार्क घेतले, महाविद्यालयात प्रवेश घेतला. चांगले मार्क बघून शिक्षकांनी जसा नेहमी विचारतो तसं विचारलं की बाबा तू सायन्सला ऍडमिशन घे, डॉक्टर होशील, इंजिनियर होशील. आणि आणखी एक प्रश्न केला की तुला काय बनायचंय. आपण बाणेदारपणाने सांगितलं की मला लेखक व्हायचंय. मला असं वाटतं की आजच्या कला शाखेकडे जो विद्यार्थ्यांचा कमी ओढ आहे त्यांना ही मूर्तिमंत उदाहरण आहे की कला शाखेकडे गेल्यानंतर मनुष्य काय बनू शकतो, यासाठी भानसरांकडे आपण पाहिलं पाहिजे. आपण लेखक आहे म्हणून सांगितलं आणि कला.